दहा वर्षांपासून कर सवलतीच्या मर्यादांमध्ये भारत सरकारने कुठलाही बदल केलेला नाही, परंतु महागाईच्या निर्देशांकानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात भत्ता वाढ होत असताना त्याच प्रमाणात आयकराची पण वाढ होत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना महागाई निर्देशांकानुसार भत्ता जरी वाढला असला तरी त्याचा उपयोग कर्मचाऱ्यांना होत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने आज मंगळवार सोळा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनाद्वारे कळवले आहे की कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या एकूण बारा महिन्याच्या वेतनातून दोन महिन्याचे वेतन आयकर खात्यात जमा होत आहे. बारा महिने काम करून कर्मचाऱ्यांच्या पदरी दहा महिन्याचेच वेतन पडत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर भारत सरकारकडून एक प्रकारचा अन्याय होत आहे. केंद्रीय अर्थमंत्री यांनी कर्मचाऱ्यांच्या करमुक्त उत्पन्नाची मर्यादा दहा लाखापर्यंत वाढवावी, त्यामुळे कर्मचाऱ्यांना बारा महिने काम केल्याचा मोबदला मिळेल. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करमुक्त उत्पन्नाची वाढ करण्यात यावी आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा शिक्षक सेनेसह सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या वतीने सरकारच्या विरोधात निदर्शने, संप, कामबंद आंदोलन करणार असल्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे दिलेल्या निवेदनाद्वारे कळवले आहे. निवेदनावर महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, जिल्हा सरचिटणीस दिगंबर मोरे, जिल्हाध्यक्ष सुनील काकडे, जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ मोरे, तालुका अध्यक्ष गुलाब हरकळ, शहराध्यक्ष प्रकाश हारगावकर, विजय पत्की, बाळासाहेब मोरे, प्राध्यापक जे ए राखुंडे, भारत खंदारे, शेख सगीर यांच्यासह शिक्षक सेना पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं करयुक्त जो मर्यादा आहे आयकर कर्मचाऱ्यांची, ही मर्यादा वाढवण्याची मागणी माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्या मार्फत केंद्रीय अर्थमंत्री यांना निवेदन केलेलं आहे की कर्मचाऱ्यांना महागाई निर्देशांकानुसार महागाई भत्ता दिला वाढविला जातो, परंतु हा महागाई भत्ता वाढवत असताना गेल्या दहा वर्षापासून भारत सरकारने कर कर करयुक्त करमुक्त मर्यादा जी वाढवायला पाहिजे ती अद्यापही वाढवली नाही. दीड लाखाचा दीड लाख ही मर्यादा आहे, परंतु आमची मागणी आहे ही मर्यादा दहा लाखापर्यंत ही वाढ करमुक्त मर्यादा वाढवावी. या निमित्तानं ही केवळ शिक्षकासाठी नव्हे तर प्रत्येक कर्मचारी, शासकीय कर्मचारी पण या करयुक्त मर्यादेत आहे. आणि म्हणून एक प्रकारचा अन्याय भारत सरकार कर्मचाऱ्यावर करत आहे आणि बारा महिने कर्मचाऱ्याकडून काम करून घेतलं जातं आणि टॅक्सच्या मार माध्यमातून दोन महिन्याचा पगार कर्मचाऱ्याचा करा माध्यमातून वसूल केला जात आहे. म्हणून हा अन्याय दूर करण्यासाठी ही कर प्रणालीमध्ये करमुक्त उत्पन्नाची मर्यादा दहा लाखापर्यंत करण्याची मागणी या निवेदनाद्वारे आम्ही शिक्षक सेनेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माननीय जिल्ह्याचे आमचे खा नेते, शिवसेनेचे उपनेते खासदार संजय जाधव साहेब हेही या माध्यमातून सरकारला सभागृहामध्ये निवेदन करणार आहेत. तर मी तमाम कर्मचारी संघटनेंना आवाहन करतो की या प्रकारचं या सरकारच्या विरोधात या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वी आंदोलन उभा करण्यात यावं अशी मी सर्व कर्मचारी संघटनेला या प्रसंगी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.